नमस्ते मित्रांनो, एक काळ आपल्यात म्हण असायची की एखादा माणूस मठ्ठ असला की त्याला आपण म्हणतो काय दगडागत मठ्ठ किंवा घ्या पंधराच्या दगड्या वाजवून. परंतु तोच दगड नंतरच्या काळात मागं पडत गेला आणि आलं सिमेंटचं जंगलराज. परंतु त्या जंगलराजमध्ये परत एकदा त्या दगडाला पूर्वीचं स्थान येऊ लागलेलं आहे. आज आपण पंधरीतील जगतापाडीत आहे आणि या ठिकाणी हे कारागीर आहेत जे आपले श्री राहुल जयप्रकाश जगताप यांच्यामार्फत काम करतात, आपल्या जगताप सरांच्यात. मिस्त्री, कशाचं काम चाललंय?
दगडी काम चालू आहे.
पण काय आहे ही, म्हणजे पायऱ्या, तुळशी वृंदावन किंवा काय?
तुळशी वृंदावनाचा वाटा आहे, त्याच्यावर तुळस पेटवणार आहे.
तुळशी वृंदावनाचं वाटा आहे. ठीक आहे, आता त्याची हाईट किती येणार आहे?
याची हाईट साधारणतः 1.5 फूट राहील आणि तुळशीची हाईट 4 फूट राहील.
बर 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 बर. किती वर्ष झालं ह्यात तुम्ही काम करताय?
जवळपास 10-15 वर्षाच्या पुढे.
ही तुमचा व्यवसाय काय पिढी जाते का?
हा, पिढीचा.
मग तुमचं वडील बी हेच काम करायचं?
वडील पण हेच काम करतो.
तुमचं शिक्षण?
शिक्षण 12वीपर्यंत.
बरं बरं बरं. पण तुम्हाला असं का वाटलं की वडिलांचंच काम पुढं चालू करावं?
छंद होता पहिल्यापासूनच.
एकच मिनटं, फोन आलाय. छंद, आवड.
आवड.
बारक्यापणापासून दगडावर खेळत आला. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हे सगळे तुम्ही तिकडलेच आहेत का? प्रॉपर गाव कुठलं तुमचं?
नेवासा.
मिस्त्री, ह्या डिझाईनला काय म्हणतात?
एक मिनिट हा, फोन चालू नाही फोन.
फुलाचं डिझाईन.
फुलांची डिझाईन आहे. आता तुम्ही काम कुठं अख्ख्या महाराष्ट्रात करता, कुठं कुठं काम?
महाराष्ट्रात कुठं पण, मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारा, सगळ्या गावात.
कुठेही जाऊन करायचं?
कोणत्याही जिल्ह्यामध्ये.
बर. हां हा, हे ग्राइंडरनी कटिंग करायचं आणि त्याला फिनिशिंग.
हो.
आता हा प्रकार काय का त्या ह्यातलाच आहे का?
हा तुळशीचा हे पार्ट आहे हा.
एक पार्ट आहे. ते एक पार्ट आहे, ते एक पार्ट आहे, ते एक पार्ट आहे.
हा, सहा पार्ट आहे.
बरोबर आहे. किती वर्ष झालं तुम्ही आता?
आम्ही 10 ते 15 वर्ष झाले.
आता सुरुवातीला बिगारी म्हणून किती दिवस काम केलं?
एक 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 दीड वर्ष केलं.
आणि एक दीड वर्षाच्या नंतर मिस्त्री काम करायला हळूहळू हळू काम. कामात तुम्हाला जाणवतं का आपल्या कामात बाबा फिनिशिंग आहे किंवा थोड्या क्युरी आहेत काय, असं कसं काम आहे तुमचं?
हो, जाणवतं ना.
प्रत्येकाला वाटतं आपापलं काम छान आहे.
हो.
परंतु एखाद्या ठिकाणी गेला आणि तुमचं काम छान आहे, एखाद्याने कौतुक केल्याच्या नंतर कसं वाटतं?
हो.
भारी वाटतं.
भारी वाटतं.
आता इथं राहताय कुठं पंधाऱ्यात?
इथं रूमवर राहतो आम्ही तिथं.
रूमवर आहे.
घेतलेली आहे, हा.
मला आता इथंच काम करणार आहे पंधाऱ्यातच का?
हो.
बरं बरं.
काम राहील तसं ते आम्ही आता दुसऱ्या जिल्ह्यात काम असलं का मग त्या ठिकाणी जाणार.
आता ह्या कामात आता प्रत्येक ठिकाणी आपण बघतो लेबरचा प्रश्न येतो. तुम्हाला ज्यावेळेस मजूर वर्ग लागतो हाताखाली किंवा काय मिळतो का?
हो, मिळतो ना.
आता ही तुमची सगळी नातेवाईक आहेत का गाववाले आहेत का कसे आहेत?
हा, सगळे नातेवाईक, गाववाले ते.
बर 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 बर.
सोबतच आणावं लागतं. जसं काम घेणार ना त्यानुसार ते लेबर गोळा हा.
ऍडजस्ट करायची आणि यायची. आता तुमचं कुटुंब कुठे आहे?
कुटुंब आमचं गावाकडेच आहे नेवासा.
आम्हाला एक दिवस पाहुणेच तिकडे गेलं तर कुटुंबापासून लांब राहावं वाटत नाही. तुम्ही कसं राहता? हा.
राहावं लागतंय आता कामानिमित्त.
स्वीकारलेला व्यवसाय म्हणल्यावर त्याच्याबरोबर करावं लागतं.
कारण की हा, हे आपल्या गाव एकच ठिकाणी काम नसतं ना अवेलेबल, त्यामुळे जसं आपलं
जिथं असेल तिथं.
जिथं असेल तिथं आम्हाला जावं लागतं.
आता दगड इथं, आता तुम्ही दगड बघितला असेल अख्ख्या महाराष्ट्रातला, असा सगळ्यात असा कणखर दगड कुठला वाटतो तुम्हाला? म्हणजे दगडाची बी क्वालिटी असेल तुम्हाला, कधी हलका कधी ही तुम्ही काम करता आणि तुम्हाला दगड सगळ्यात कठीण किंवा टिकाऊ कुठल्या ह्याच्यातला वाटतो, जिल्ह्यातला किंवा कुठला काय?
तर नांदेड जिल्ह्यातलं सगळ्यात कठीण दगड.
कठीण दगड आहे.
आणि टिकाऊ पण आहे आणि म्हणजे एकदम काळासर दगड आहे.
काळसर पूर्ण.
हां, पूर्ण.
आणि आता तुम्ही हे पुणे जिल्ह्यात काम करता, इथल्या दगडाचं काय वैशिष्ट्य आहे, कसा आहे दगड हा, म्हणजे कलर किंवा?
आपण दगड चांगला आहे आणि टिकाऊ पण आहे आणि एकदम असं हे पण आहे.
डिझाईन करताना तुम्हाला अडचण येत नाही.
डिझाईन करायला काही अडचण हां.
आता तुम्ही एखादं काम केलं, समजा हे तुळशी वृंदावन केलंय, तर तुम्ही किती गॅरंटी देता की बाबा मी कसं म्हणतो बा, मी पाईप जोडल्यावर 50 वर्ष पाईप हलणारच नाही, तसं तुम्हाला काय वाटतं कामाबद्दल?
पिढ्या ना पिढ्या जाईल, एक दोन दोन पिढ्या तरी जाईल दगड.
हलणार नाही?
हां.
इतकं मजबूत आहे?
हा, इतका मजबूत.
मग लोक विटा ते कॉन्क्रीटच्या मागं पळत्यात आणि हे तुमचं काम वेगवेगळं आहे.
हा, वेगवेगळे आहेत ना.
तर आता पण आता ही
आता ज्यांचं ज्यांचा छंद असतो, काही काहींना आता पिढ्यान पिढ्या त्यांचे, काही काहींचे वाडे असतात.
आवड. बरोबर आहे.
त्यांना ते दगडामध्ये केलेले असतात, काही काहींना आवडतात, त्यानुसार ते त्यांचं
परत एकदा तसेच करताय बघते.
हा, तसंच हा.
त्याप्रमाणेच.
हा, त्यांना ते नॅचरल किंवा जुने जुने आपले मंदिर वगैरे अजून आहेत, काही ना चार चार 10-10 पिढ्या गेलेत अजून सुद्धा मंदिर. त्यामुळे त्यांना वाटतं की आपण दगडामध्ये करावं काहीतरी, असं त्यांचं हे राहतं.
बरोबर आहे. आता काय झालंय, आता सगळी बऱ्यापैकी नकली दुनिया आली बघा.
नकली दुनिया, हा, केमिकल.
मागच्या दुनियेत जी स्ट्रॉंग होतं तीच आता टिकलंय, म्हणजे राजवाडे घरं दगडाची.
हो.
आणि परत ह्या नकली दुनियेत परत मजबूतच काम करायचं म्हणलं तर परत दगडच.
दगड.
आणि तेच तुम्ही काम करताय.
हो.
तुमचं नाव काय पूर्ण?
संदीप मोहन इरले.
राहणार?
राहणार नेवासा, अहमदनगर जिल्हा.
अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
आत्ताही झालंय.
हो, आता.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, ह्या काही अशी टीम आहे, गाव गधाव सोडून इथं काम करतात आणि या ठिकाणी पाहताय आपले हनुमंत नारायण जगताप यांच्या सरांचं का घरचं काम चाललेलं आहे. वर सावली केली आहे. तसं तर आता उन्हाचं प्रमाण खूप कमी आहे आणि काम चाललं आहे. खूप छान प्रकारे सरांचं घराचं रिनोव्हेशन वरचं चालू आहे. अगदी तुम्ही जर गेला महाबळेश्वर किंवा एखाद्या सह्याद्रीतल्या रोह त्याला काय म्हणू शकतो आपण, रिसॉर्टप्रमाणे त्यांनी सजावट केली आहे. दर्शनी भागही खूप छान सजवलेला आहे. आणि आता घराचं सगळ्यात महत्त्वाचं पावित्र्य ठिकाण म्हणजे तुळशी वृंदावन शेवटच्या टप्प्यात काम चालू आहे आणि हे नेवासा तालुक्यातले कामगार काम करतायत. आज आपण सगळीकडे ओरडतो की काम नाही, काम नाही, परंतु ही लोक इथं की आपापलं गाव काम धंदा सोडून, सॉरी, गाव सोडून जिथं असेल तिथं कामाला जातात. आणि तुम्हाला कंटिन्यू काम असतं का हो?
असतो ना.
म्हणजे अगदी तुमच्याकडं ॲडव्हान्स बुकिंग असेल की काम.
हो.
तर या निमित्ताने
आता पहिले काम नसायचं आम्हाला, आम्हाला भटकंती करावं लागायची.
मधल्या काळात एक टप्पा.
हां, मधल्या काळात. आता कसं आहे, आता लोकांना छंद वाढत वाढत चाललाय, त्यामुळे लोक आता
Old is gold, परत जुन्या गोष्टीकडे चालले तर हां.
हां, ओल्ड is gold. हा, लोकांना ते जुनं आवडायला लागलंय.
आणि ह्या मार्केटमध्ये दगडच टिकू शकतो. हां.
हो, दगडच टिकू शकतो. पिढ्यान पिढ्या टिकू शकतं तर दगडच टिकू शकतो.
हा, तर तुम्ही कितीही ह्या नकली दुनियेच्या मागं पळाला ना, तरी प्रॉपर दुनिया म्हटलं ना तर ह्या जुन्या गोष्टीत.
हां.
आणि पुन्हा एकदा आपण माणूस त्या गोष्टीकडे चाललाय, भलं ती थोडं कॉस्टली असेल परंतु लाँग लाईफ आहे.
हं, हं.
चायनीज माल घेतला तर हलक्या थोडक्यात मिळतो पण फुसका माल असतो. पण तोच जर प्रॉपर कंपनीचा माल घेतला तर महाग लागतो पण लाँग लाईफ टिकतो. तसंच असं असं काहीच दगडाच्या बाबतीत आपण बोलू शकतो. आता पाहू शकता की सरांनी घराची एंट्री अतिशय छान पद्धतीने केली आहे. म्हणजे ज्यावेळेस हे सगळं काम पूर्ण होईल, दिवाळी असेल आणि लाईटिंग खेळवली नंतर त्या ठिकाणी पंत्या बसलेल्या असतील तर खूप छान दिसणार आहे. तर येणाऱ्या काळात नक्कीच परत एकदा जुन्या पद्धतीकडं लोक वळू लागलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो.